नमस्कार, प्रतिभा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा ठेचा वापरून चमचमीत टिफिनसाठी अगदी झटपट बनवू शकता अशी भेंडीची भाजी, जी की सगळेजण आवडीने खातील. तर चला पाहूया मस्त अशी चटपटीत भेंडीची भाजी कशी बनवायची ते. तर भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून घेतल्यानंतर ना आता मी अशी थोडीशी बारीक कापून घेणार आहे. तर सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही टिफिनसाठी सुद्धा ही झटपट बनवू शकता आणि मुले सुद्धा आवडीने खातील. तर चला अगोदर मी भेंडी कापून घेते अशी. भेंडी कापून झाली की सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की कढईत एक चमचाभर आपण तेल टाकणार आहे आणि तेल गरम झालं की मी घेतलेले आहेत 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि एक मूठभर शेंगदाणे. तर आपल्याला तेलामध्ये काय करायचं आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या अगोदर परतून घ्यायच्या छानपैकी. तर आज आपण ना झणझणीचा ठेचा बनवून करणार आहे भेंडीची भाजी. याआधी आपण भरलेली भेंडीसुद्धा पाहिलेली आहे आणि भेंडीची भाजी टिफिनसाठी साध्या सोप्या पद्धतीने ती सुद्धा पाहिलेली आहे आणि भेंडीची भजीसुद्धा पाहिलेली आहे. म्हटलं चला आज आपण बनवूया एक वेगळी अशी झणझणीत खायला, जे की डब्याला सर्वजण आवडीने खातील अशी भेंडीची भाजी. मिरची परतून झाली की शेंगदाणे जे घेतले ते सुद्धा आपण तेलामध्ये परतून घेऊया, म्हणजे थोडेसे छान असे खरपूस भाजले जातात आणि त्याचा ठेचासुद्धा छान होतो. तर चला ते हे भाजून झालेलं आहे. हे बघा असं लालसर छानपैकी. आता आपण काय करणार, हे काढून घेऊया आणि आता भेंडीची भाजी आपण बनवून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये मी टाकते एक साधारण 2 चमचे तेल. तेल गरम झालं की थोडीशी मी हिंग पावडर टाकणार आहे आणि एक अर्धा चमचा जिरे. फोडणी छान झाली की 5 ते 6 लसूण पाकळ्या सोलून बारीक चिरून घेतलेले आहे ते टाकते भेंडीमध्ये. आणि लसूण छान आता परतला गेला की मग याच्यामध्ये आपण काय करणार आहे की बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, 2 मिडियम आकाराचे कांदा बारीक चिरून घेतले, तो छान असा परतून घेऊया लालसर रंग येईपर्यंत. तर कांदा परततो तोपर्यंत आपण काय करूया, ह्या परतून घेतलेल्या 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि जे शेंगदाणे होते त्याचा आपण थोडंसं मिक्सर 1-2 वेळा त्याची थोडीशी जाडसर अशी भरड काढून घेऊया. जास्त बारीक नाही करायची, जशी शेंगदाण्याची चटणी असते अगदी त्याचप्रमाणे बारीक करून घेऊया. तोपर्यंत इकडे कांदा परततोय. तर हे बघा अशा पद्धतीने हे बघा जाडसर असं ठेवायचं, त्यामुळे भेंडीची भाजी ना अजिबात चिकटसुद्धा होणार नाही, काही नाही. बरेच जण बघा त्यांची भेंडीची भाजी चिकट होते, पण आपण चिकट न होता भेंडीची भाजी बनवायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी लिंबू किंवा काही पिळायची गरज नाही. पण त्यापुढे आपण टाकलेलं आहे अर्धा चमचा हळद पावडर. अगोदर ही मिक्स करून घेऊया.
आता चला, आता आपण हे बारीक करून घेतलेले शेंगदाणे आणि ही मिरचीची ही चटणी टाकून घेऊया आणि ही थोडीशी परतून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्येच काय करायचं आहे, बारीक चिरून घेतलेली ही जी भेंडी आहे ना ती आपण कढईमध्ये टाकून घेऊया शिजण्यासाठी. अगोदर हे मिक्स करून घेऊया आणि अजिबात चिकट होण्या म्हणून भेंडी कशी शिजवायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बरेच जण याच्यामध्ये चिकट नाही म्हणून लिंबू वगैरे पिळतात, पण लिंबू वगैरे पिळायची गरज नाही. एक शिजवायची पद्धत असते ते तुम्हाला मी सांगते, पण त्यापूर्वी आपण टाकूया चवीनुसार मीठ. आणि भेंडी जी आहे ना शक्यतो बघा स्लो गॅसवर शिजवायची आणि वाफेवर शिजवायची. आता हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी मोकळी सुटसुटीत आपण भेंडीची भाजी करणार आहे. आता थोडंसं काय करणार, शिजण्यासाठी एक 2-3 चमचे आहे ना असे पाणी टाकायचं, कारण ती वाफेवर जरी शिजवून घ्यायची असते थोडंसं पाणी टाकावं लागतं, म्हणजे वाफेवर पण छान मऊ अशी शिजते. तर चला आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. स्लो गॅस करायचा आणि त्याच्यात झाकण ठेवायचं. तर चला 1-2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि पुन्हा काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि भेंडी जर ताजी असेल ना पटकन शिजते, जास्त वेळ लागत नाही, काय नाही. पुन्हा याच्यावर आपण झाकण ठेवूया. तर चला आता झाकण काढून पाहूया. आता हे मिक्स करून घेऊया. आता भेंडी जवळजवळ शिजत आलेली आहे. जवळजवळ एक 80-90% भेंडी शिजत आली की आता काय करायचं आहे, शिजताना मात्र झाकण अजिबात न ठेवता अशीच फक्त चमच्याने हलवत राहायचे, मिक्स करत राहायचे, अशी शिजवून घ्यायची. म्हणजे लिंबू न टाकता सुद्धा तुम्ही ही भेंडीची भाजी मोकळी सुटसुटीत करू शकता. अजिबात ही भेंडी चिकट नाही होणार, काही नाही. पाहू शकता किती मस्त अशी ही झणझणीत शेंगदाणा चटणी आपण भेंडीची भाजी बनवलेली आहे. हे बघा, जर तुम्हाला भेंडी आवडत नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि बघा भेंडीची भाजी जी आहे ना बघा मस्त मोकळी सुटसुटीत आहे ना तयार झालेली आहे. अगदी टिफिनसाठी तुम्ही झटपट बनवू शकता आणि मुलेसुद्धा आवडीने खातील. गॅस बंद करूया. आता आपण झाकण ठेवूया. तर चला आपली भेंडीची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. पहा अजिबात चिकटसुद्धा झालेली नाही आहे, काय नाही. म्हटलं चला टिफिनला आज काहीच नव्हतं आणि भेंडीची भाजी म्हटलं तर मोठी माणसं तर खात नाही, म्हटलं थोडीशी वेगळ्या पद्धतीने करू जे की ती आवडीने खातील. आणि खूपच सुंदर ही भेंडीची भाजी झाली होती. पाहू शकते किती मस्त अशी ही चटपटीत भेंडीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने भेंडीची भाजी खायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. कोणाकोणाला भेंडी आवडते ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी प्रतिभा रेसिपी YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.